महाडमध्ये आयोजित दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमामध्ये शहरातील आणि परिसरातील तरुणांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने महाड शहरात वेगळाच उत्साह निर्माण झाला होता. तरुणांनी विविध संघटनांमध्ये एकत्र येऊन उंच उंच थर रचत दहीहंडी फोडण्याचा आनंद घेतला. आमदार भरतशेठ गोगावले यांनी स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित राहून तरुणांना प्रोत्साहन दिलं आणि त्यांच्या कामगिरीचे कौतुक देखील केले. कार्यक्रमात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, पारंपरिक नृत्य आणि संगीताच्या कार्यक्रमांनी उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या मित्रमंडळाचे अभिनंदन केले आणि पुढील वर्षी अधिक मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा करण्याची इच्छा देखील त्यांनी व्यक्त केली. उत्सवाच्या शेवटी उपस्थित सर्व नागरिकांनी एकत्रित येऊन आनंद साजरा केला आणि कार्यक्रमाच्या आयोजनाची प्रशंसा देखील केली. महाड शहरात उत्सवाच्या निमित्ताने एकता आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं.
अनेक वर्षापासून हे वातावरण तयार ठेवलेलं आहे आणि आपण पाहताय की जवळजवळ मला वाटतं मागच्या वेळेला 65च्या जवळपास गोविंदा येऊन गेलेत. यावेळेला मला असं वाटतंय 85च्या ते 90च्या जवळपास गोविंदा येतील आणि तेही महिला आणि पुरुष आणि दोघांनाही उत्साहाच्या वातावरणात आम्ही बक्षीस देतो.